आपण आज jawla बनवतो.
हां
त्या टोपामध्ये तेल टाकते,
हां हां किती तेल टाकले?
दोन पाले तीन पल्या, आणि
तीन पदा. हां हां ते
तेल गरम झालंय, कांदा टाकते.
ओके. खूप सारा कांदा टाकलेला आहे जवल्यासाठी, बघू शकता. त्यात लसूण टाकलेले आहे आणि आता आता कांदा पूर्णपणे शिजवणार आहे.
कांदा
कांदा पूर्ण लाल करून घ्यायचा आहे. आता बारीक मिरच्या कापून घेत आहोत. चार मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. हां, तर आपण जे कापलेल्या आहेत मिरच्या त्या आपण टाकून घेत आहोत. तर आपण थोडंसं
कांदा टाकून घेते. थोडासा मीठ
थोडं मिक्स करून घेऊया.
मीठ टाकून घेते,
चांगला उत्तम प्रमाणे शिजवून घ्यायचा आहे.
मीठ टाकून घेते. घे बोल घे.
तो मीठ मीठ पण टाकत आहे. किती चमचे? एक चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. दोन चमचे. हे सर्व आपल्याला मिक्स करायला लागेल ना. तर पूर्ण थोडं मॅरिनेट करून ठेवायला लागेल की असंच पूर्ण असं की लगेच टाकणार?
नाही लगेच कांदा लाल झाल्यावर
अच्छा, हे जसं हे जसं कांदा आपला लाल होईल ना त्याप्रमाणे लगेच आपलं हे तिथे आपण त्या टोपामध्ये टाकणार. तोपर्यंत मस्त मिक्स करून घेत आहे. फ्रेश jawla आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी. चवीनुसार तुम्ही त्यात मसाला ॲड करू शकता, म्हणजे जर वाटला मसाला कमी आहे की काय त्याप्रमाणे तुमच्या चवीनुसार. तोपर्यंत आपण पटापट इकडे तयारी करूया. आता आपण हळद टाकत आहोत, थोडा कोकम पण टाकायचे आहे.
कोकम टाकायचे.
एक मिनटं, स्वतः कोकम आपण टाकत आहोत. ॲक्च्युली कसं कोकणातल्या माणसांना हा पदार्थ खूप आवडतो jawla म्हणून, खूप छान लागतो. फक्त बनवणाऱ्याच्या हाताला चव पाहिजे. तर माझ्या आईच्या हाताला खूप चव आहे, तर मी ऑफिसचं काम सोडून मी इथं त्याची व्हिडिओ बनवतोय, कारण मला माहिती आहे जर ही ही चव खूप छान लागते तिच्या हाताची. हे अनप्लॅनच व्हिडिओ आहे, काही विचार करून केलेला नाही. तिच्या हाताला खरंच चव आहे म्हणून तुम्ही ते तुम्ही एकदा ट्राय करून बघा नक्कीच. आता ते कोकम टाकत आहे, कोकम टाकलेलं आहे. तर तुम्ही बघितलं पहिले आपण कांदा शिजवून घेतला, मिरची, त्यानंतर लसूण टाकलेले आहेत आणि त्याच्यासोबत हिंग पण टाकलेलं आपण, हळद टाकून झालेले आहे. तो आता आपण मिक्सर करत आहोत. मस्त असं लालसर होऊन द्यायचा आणि नंतर मग आपण ते आपण जो मॅरिनेट केलेला हा jawla तो आपण इकडे टाकणार.
झाला काय?
नाही झाला बघा, चेक करा तुम्ही. तर माझी मम्मी चेक करत आहे. <laughs> ही आमची गोड मम्मी. सो झालेला आहे फायनली.
टाक.
टाकत आहे. मी तुला ठेवून देऊ? हां नको, पूर्ण टाकून घे.
अजून कोणती वाफ द्यायचे, आता वाफ द्यायचे.
ओके ओके. अच्छा, आता वाफ देणार काय? ओके.
मस्त.
लगेच नाही टाकलं.
ओके, म्हणजे असं तुम्ही जेव्हा टाकणार तर लगेच ढवळू नका, कारण ते खूप नरम असतं ते.
बारीक गॅसवर वाफेवर
हां, बारीक गॅसवर पूर्ण आता ते बारीक गॅस केला आहे तर ते वाफेवर शिजवणार आहेत थोडा वेळ. कितीतरी मिनटं वाफेवर शिजवणार?
दहा मिनिटं.
दहा मिनटं पूर्ण तुम्ही वाफेवर शिजवून घ्या. सो आपण आता थोडं दहा मिनटं वाफेवर शिजवायला ठेवूया. ओके, दहा मिनटानंतर आपण काढूया.
कोण
घे, ओपन कर. सो पूर्ण दहा मिनटं ठेवलेत पूर्ण. आता थोडा थोडंसं आपण मिक्स करून घ्या, वर खाली करून घेऊया, कारण खूप बारीक असतं, नाजूक असतं ना, ते मग ते तुटायला नको, म्हणून त्याला जरा दहा मिनटं वाफेवर ठेवलेलं.
नाही वरती खाली
वाफेवर कुठली पण गोष्ट मस्त शिजते, चव पण खूप येते. कधी पण ट्राय करा तुम्ही कुठलीही गोष्ट, अंडा बनवताना किंवा काही. हा मस्त असा कलर झालेला आहे, अजून चांगला होईल कलर तो, फक्त थोडासा अजून चांगला शिजला की खूप छान दिसेल आणि चव पण खूप छान लागेल. थोडा आपण वरून तेल टाकणार आहोत, म्हणजे प्रॉपर व्यवस्थित शिजायला असं, हां म्हणजे चिकटणार पण नाही.
चिकटणार नाही.
ओके, आपण थोडंसं आता ढवलायला लागेल मम्मी, ढवलू.
हा तो व्यवस्थित आणि एकदम कोथमीर बारीक काढ.
आता आम्ही कोथिंबीर बारीक कापत आहोत, म्हणजे फायनल स्टेज आहे, फक्त शिजायचा बाकी आहे. बाकी मीठ मसाला सर्व टाकलेला आहे. सर्वीकडनं व्यवस्थित परतून घ्या म्हणजे, आणि हे मीच करत आहे परतून परतवण्याचं काम.
पाणी वाटलं होते.
अलगद करा, कारण काही तुटता कामा नये, म्हणून मी एकदम अलगद हाताने सर्व मिक्स करत आहे. मम्मी बघ व्यवस्थित ढाकून ठेव, परत आपण थोडा ढाकून ठेवूया, मस्त शिजेल.
बघू दे लाग झाकण उघडते.
हां, झाकण उघडून बघा, मस्त बघा बघा शिजलेला आहे मस्तपैकी. दहा मिनटं अजून आम्ही ठेवलेला, तर प्रॉपर शिजलेला आहे. आता जरासं वरून गार्निशिंग कोथिंबीर टाकलेली आहे मस्तपैकी. कोथिंबीरशिवाय कुठेच चव नाही, सर्व गोष्टीला पाहिजेच, मला तर खूप आवडते.
आता ढवलतो. मॅच कर मॅच कर.
सो आता आपण थोडा कोथिंबीर मिक्स करूया मस्तपैकी. वास तर खूप छान येत आहे मस्तपैकी. खरंच कुठलीही गोष्ट तुम्हाला बनवायची असेल ना, ती नक्की ना कमी गोष्टी, कमी मतलब मसाले टाकून पण खूप चांगला बन प्रमाणे बनवता येते. नक्कीच मस्तपैकी गावरान पद्धतीने आपण आम्ही बनवलेलं आहे. असे नाही की कुठल्याही स्पेशल मसाले किंवा काय खडे मसाले किंवा कसं काय, नॉर्मल एकदम साध्या पद्धतीत खूप छान असं बनवलेलं आहे.
वास पण येतोय.
नक्की तुम्ही ट्राय करा. हां, वास पण खूप छान येत आहे, स्मेल सुगंधही खूप छान येत आहे. तर jawla शिजायला काही जास्त टाईम लागत नाही, फक्त तुम्ही प्रॉपर तुमच्या पद्धतीने शिजला आहे की नाही तो प्रॉपर तुमच्या पद्धतीने चेक करा. मस्त असं टेक्स्चर आल्यासारखं वाटतं, खूप छान असं. तर आता झालेलं आहे. सो फायनली बघू शकता तुम्ही, झालेलं आहे. आता मी बंद करत आहोत गॅस.
चला, बंद झाला गॅस.
<laughs> तर पूर्ण आमचा ताट रेडी केलेला आहे आम्ही मस्त. इकडे मम्मीने कोलबी पण बनवलेला आहे. तुम्ही कमेंट करा कोलबीसाठी पण पाहिजे असेल तर तुम्ही कोलबीचं पण मी व्हिडिओ बनेन. सो पूर्ण असा रेडी आहे, बघू शकता. या जेवायला. <laughs>